ताज्या बातम्यांसाठी राष्ट्रगीत न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
आयुष्याच्या संघर्षात शिक्षणाचा कित्ता सुरूच. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा महामानवांनी दिलेला मूलमंत्र आपल्या उराशी बाळगून आपल्या कुटुंबाच्या आयुष्यात आलेल्या संघर्षात दोन हात करत असताना शिक्षणाचीही कस सोडायची नाही हे मनाशी ठरवून नाट्यगृहात पूरग्रस्त भागातून आलेल्या हे कुटुंब आपली आई स्वयंपाक करत असताना या दोन लहान मुली अभ्यासात व्यस्त असताना दिसल्या. संघर्ष हा जीवनाचा भाग आहे, तो आपल्याला अधिक मजबूत आणि धैर्यवान बनवतो हे ब्रीदवाक्य मनात ठेवून या मुलींनी आपल्या कुटुंबाबरोबरच आपणही या संघर्षाचा भाग होऊन शिक्षणाचा कित्ता गिरविण्यास या नाट्यगृहातील छावणीत सुरुवात केली होती. हेच दिवस पलटून जातील आणि हेच अभ्यासाचे धडे आपल्या आयुष्यात यशाचा नक्की मार्ग दाखवितील ही त्यांना आशा आहे आणि त्यांची ही पूर्ण होवो.